पंतप्रधान जेव्हाही ज्या ज्या विमानतळावर थांबतात आणि शॉर्ट पिरियड असला तरी आमचे बूथ प्रमुख, केंद्र प्रमुख, तालुका प्रमुख, भजन मंडळ प्रमुख, सामाजिक संस्थांचे प्रमुख असे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी नरेंद्र मोदींनी संवाद साधला आहे. साधारणतः पाच ते सहा दौरे महाराष्ट्रातले बघितले तर साडेचारशेच्या वर कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी मोदींसोबत संवाद साधला. आम्हाला गौरव आहे की नरेंद्र मोदीजी कार्यकर्त्यांना भेटतात आणि जेव्हा कार्यकर्ते बाहेर येतात तेव्हा सांगतात की आमच्या जीवनाचे सार्थक झाले. महाराष्ट्रातला जवळपास साठ हजारच्या वर युवक आणि विदर्भात तीस हजार असे एक लाख युवकांचे संमेलन आहे. नमो युव संमेल युवा संमेलन आहे. राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या अतिव्यस्त बैठकामुळे आज ते नमो युवा संमेलनाला येणार नाहीत. स्मृती इराणी, नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, तेजस्वी सूर्य हे नमो संमेलनाला उपस्थित राहणार नाहीत. केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड आता होईल. महाराष्ट्रातील पदाधिकारी जेव्हा आपले मत मांडायला जातील आणि महाराष्ट्राचा क्रमांक जेव्हा येईल तेव्हा महायुतीचं जागा वाटप होईल. त्यानंतर महाराष्ट्रातील उमेदवारांची यादी जाहीर होईल. प्रत्येकाला आपापल्या जागा वाटपाचा, जागा मागण्याचा अधिकार आहे. परंतु जेव्हा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे तिघे बसतील आणि त्यानंतर जागा वाटप होईल. निवडून येणे महत्त्वाचे निवडून येणे हा महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये विषय असतो. निवडून येण्याकरता काय काय बाबी कराव्या लागतील त्यातून निर्णय होतील.
नाही. नवनीत राणांना आणि आम्ही सर्व भाजपचे मित्रपक्षांना साधारण या संमेलनाला बोलवलं आहे. नवनीत राणाही त्या ठिकाणी येण्याचं आम्ही निमंत्रण दिलं आहे, सर्वांनाच निमंत्रण दिलं आहे. त्यामुळे मला वाटतं कोणताही पक्षप्रवेश नाही आहे, सहयोगी म्हणून येतील.
बच्चू बच्चू कडूंनी आज असं म्हटलं आहे की आमची आता अशी मानसिकता झाली की भाजपमध्ये गेलं तर लवकर निवडून येते, काँग्रेसमध्ये काही राहिले नाही.
नाही, बच्चू कडूचे उत्तर आमचे प्रवक्ते येतील. जवळपास साठ हजारच्या वर युवक आणि विदर्भातनं तीस हजार, एक लक्ष युवकांचं हे संमेलन आहे, नमो युवा संमेलन आहे. माननीय राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी यांच्या अतिमहत्वाच्या दिल्लीमधील काही बैठकामुळं आज ते नमो युवा संमेलनाला येत नाहीये, परंतु स्मृती इराणीजी जे आमच्या फायर ब्रँड नेते आहेत, माननीय नितीनजी, माननीय देवेंद्रजी, तेजस्वी सूर्याजी हे सर्व या नमो युवा संमेलनाला उपस्थित राहणार आहे. आणि या युवा संमेलनामधून विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला, त्या संकल्पाला साथ देण्याकरता मोठ्या प्रमाणावर युवा या युवा संमेलनाला येत आहे.
भाजपा
मला वाटतं केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड आता होईल. महाराष्ट्राचे पदाधिकारी जेव्हा आपलं जे काही म्हणणं आहे ते मांडण्याकरता जातील, महाराष्ट्राचा क्रमांक जेव्हा येईल तेव्हा निश्चितपणे आम्ही जाऊ आणि महायुतीचं जागा वाटप आहे, भाजपचे जे काही सीट्स आहे त्याबद्दल जी चर्चा होईल त्यानंतर मला वाटतं महाराष्ट्राच्या उमेदवाराची यादी जाहीर होईल.
नाही, मला असं वाटतं की प्रत्येकाला आपापल्या जागा मागण्याचा अधिकार आहे, परंतु जेव्हा एकनाथजी, देवेंद्रजी, अजित पवारजी हे तिघेही बसतील, आमचे केंद्रीय नेतृत्व बसेल, त्यातनं जे काही जागेचं शेअरिंग होईल त्यातनंच ते अंतिम होईल. आता मागणी करणे हा सर्वांचा अधिकार आहे आणि कार्यकर्तेही मागणी करतात त्या त्या लोकसभेमध्ये की ही सीट आम्हाला द्या, ही सीट आम्हाला घ्या. शेवटी निवडून येणे हा महत्वाचा निवडणुकीमध्ये विषय असतो आणि निवडून येण्याकरता काय काय बाबी कराव्या लागेल, कोणती सीट कोणी घ्यावी लागेल, याकरता योग्य विचार होईल आणि त्यातून मग जे निर्णय होतील तसं पुढे जाऊ.
नवनीत.
Loknayak news.